शाबास!मालदाडच्या जंगलातल्या संशयित मृतदेहाचा संगमनेर पोलिसांनी लावला छडा. तर परप्रांतीयांचा फंडा अवघडच बाबा. जावई केला नाही म्हणून कधी न होणाऱ्या सासऱ्याचाच मुर्दा पाडला. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार, जय भारत, जय श्रीराम. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. म्हणजे आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत एका 50 ते 60 वय वर्षाच्या पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला होता. तशी नोंद देखील तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर 46/24 CrPC कलम 174 प्रमाणे दाखल केली असल्याची माहिती मिळून आलेली होती. अकस्मात मृत्यूमधील अनोळखी पुरुष वय वर्ष अंदाजे 55 ते 60 हा कुजलेल्या अवस्थेत मालदाड गावाजवळील फॉरेस्ट शिवारातील जंगलात दिनांक 23/4/2024 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास मयत स्थितीत आढळून आला होता. सदर प्रेताच्या अंगावर पिवळ्या रंगाचे हाफ बाही असलेले बनियान व नाडी असलेली अंडरविअर घातलेली मयताचे उजव्या हाताचे दंडावर कापडी ताईत बांधलेले दिसून आले होते. सदरचे प्रेत हे कॉटेज हॉस्पिटल येथे ठेवण्यात आले होते. प्रेताची ओळख लवकरात लवकर पटावा यासाठी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने साप्ताहिक न्यू मुळा प्रवरा या वृत्तपत्रातून बातमी प्रसारित केली असता अवघ्या 3 तासातच मृतदेहाची ओळख पटली. नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन दफनविधी आटोपला. त्यानंतर सदरचे प्रकरणे शहर पोलिसांनी हाताळण्यास सुरुवात केली असता मृत व्यक्तीची मोटरसायकल ही संगमनेर खुर्दच्या एका व्यक्तीकडे आढळून आली. शहर पोलिसांनी तात्काळ त्या इसमास ताब्यात घेऊन पुढील विचारपूस केली असता मोटरसायकल आणून देणारे हे आश्वी या गावातील एक जण आणि आश्वीपासून काही अंतरावर असलेला एक जण अशा दोघांचे नावे सांगितले असता पुढील तपास कामी संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या आदेशानुसार त्यांच्या पथकाने तपासाला सुरुवात केली. सदर प्रकरणात जसजसा तपास पुढे जाऊ लागला तसतसा पथकास पुरावा मिळत गेला. संगमनेर बस स्थानकापासून ते थेट बगदाद आणि बगदाद ते कल्याण अशी तांत्रिकदृष्ट्या तपासाची चक्रे फिरवत तालुक्यातील मालदाडजवळ फॉरेस्टच्या जंगलातील संशयित मयत मृतदेह हा आत्महत्या नसून घातपात असल्याचे तपासात उघड केले. संगमनेर शहर पोलिसांकडून सविस्तर मिळून आलेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील मयत एहतेशाम इलियास अन्सारी, वय वर्ष 65, राहणार एम्पायर बेकरी, मदिना नगर, जुना जोर्वे रोड, अक्सा मस्जिदजवळ, संगमनेर याची मुलगी हिच्यासाठी आरोपी मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी, राहणार सहारनपूर, उत्तर प्रदेश याने लग्नाची मागणी घातली असता त्यास मयत व मयताचे नातेवाईक यांनी विरोध केल्याने त्याचा राग येऊन यातील आरोपी मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी याने फिर्यादीस दमदाटी करून "तुमने ऐसे तरीके से लड़की नहीं दी तो मुझे दूसरा तरीका भी आता है, मैं तुमको बर्बाद कर डालूंगा" अशी धमकी देऊन यातील आरोपी मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी, सहारनपूर, उत्तर प्रदेश, तर दुसरा आरोपी मोहम्मद इम्रान निसार सिद्दीकी, राहणार कल्याण आणि तिसरा आरोपी मोहम्मद फैजान शमीम अन्सारी, बगदाद अन्सार, तालुका जिल्हा धामपूर या तिघांनी पूर्वनियोजित कट रचून मयत व्यक्ती यास दिनांक 30/4/2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मालदाडगाव परिसरातील फॉरेस्टच्या जंगलात गोडीमध्ये नेऊन दोरीच्या साहाय्याने गळा आवळून जीवे ठार मारले असून पुरावा नष्ट व्हावा म्हणून मयताचा मोबाईल घेऊन पसार झाले होते. परंतु म्हणतात ना, कानून के हात लंबे होते है. शेवटी पोलिसांनी त्या तिघांच्या मुसक्या आवळल्याच. सदर गुन्ह्यात तिघा आरोपी विरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी जुनेद एतेशाम अन्सारी, वय वर्ष 21, व्यवसाय बेकरी, राहणार एम्पायर बेकरी, मदिनानगर, जोर्वे रोड, संगमनेर, अक्सा मस्जिदजवळ यांच्या फिर्यादीवरून मुख्य आरोपी मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी, सहारनपूर, उत्तर प्रदेश, आरोपी नंबर 2 मोहम्मद इम्रान निसार सिद्दीकी, राहणार कल्याण आणि आरोपी नंबर 3 मोहम्मद फैजान शमीम अन्सारी, बगदाद अन्सार, तालुका जिल्हा धामपूर या तिघाविरुद्ध संगमनेर शहर पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 461/2024, भारतीय दंड संहिता कलम 302/120 ब /201/506/34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना आज न्यायालयात हजर करण्यात आले आहे, तर एक जण फरार असून त्याचा शोध देखील सुरू आहे. प्रेक्षकांनो, यात विशेष म्हणजे सदर खून प्रकरणात जर आपण बघितलं तर आपल्याला कळेल की मुलीचा हात मागणाऱ्या व्यक्तीला आपल्या पोटच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून जर बाप या नात्याने विरोध केला होता तर तो नक्कीच त्या बापाचा निर्णय किती योग्य होता हे आपण या आरोपी मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी, जो कधी काळी एक मौलाना म्हणून अकोले तालुक्यातील देवठाण या गावात जो समाजाला चांगली शिकवण देत होता, ते देण्याऐवजी त्याने फक्त एका बापाने मुलगी न दिल्यामुळे सुडाच्या भावनेतून केलेल्या खुनी कृत्यातून समजू शकतो. परंतु कधी न होणाऱ्या जावयाला मुलगी न दिल्यामुळे कधी न होणाऱ्या सासऱ्याला जीव गमवावा लागेल हे मुळीच योग्य नाही. हे फक्त आणि फक्त होते ते महाराष्ट्राबाहेरून आलेल्या परप्रांतीयामध्येच. परप्रांतीयांचा फंडाच अवघड बाबा. जावई केला नाही म्हणून कधी न होणाऱ्या सासऱ्याचाच मुर्दा पाडला. आणि अशा घटना देखील फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांच्याच परिवारात घडताना दिसत आहे. मग ते भिवंडी, मुंबई, ठाणेच नाही तर संगमनेरचे देखील उदाहरण समजू शकतो. असे एक ना अनेक प्रकरण संगमनेरमध्ये परप्रांतीयामुळेच घडले असल्याचे बऱ्याचसा वेळा बघण्यास मिळाले आहे. त्यामुळे आता परप्रांतीयांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर येत असल्याचे एकंदरीत चित्र निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. सदर घटनेत संगमनेर पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस नाईक राहुल डोके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे तर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब लोखंडे यांनी तब्बल 1.5 ते 2 महिने अथक प्रयत्न करून या रहस्यमय घटनेचा योग्य उलगडा करून आरोपींना जेरबंद करत आज कोर्टात तीनपैकी दोन हजर केले आहे. तर मयत व्यक्तीची मोटरसायकल, मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले असून सदर कारवाईचे सर्व स्तरातून पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाकचौरे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, महिला पोलीस उपनिरीक्षक फडोळसह उपविभागीय पोलीस पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस नाईक राहुल डोके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे तर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे यांचे कौतुक केले जात आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे करत आहे. Bureau report, news NMP, Sangamner.